एके दिवशी देवपूजा करत असताना घराचा दरवाजा वाजला. घराचा दरवाजा वाजल्याबरोबर मला वाटलं कीर्तनाला कोणतरी सांगायला आलं. दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर मी जय हरी घातला. जय हरी. समोरची व्यक्ती पण मला जय हरी म्हटलं. म्हणलं आपण कोण? तो म्हणला मी यम. आता मी जरी महाराज असलो तरी मला पण भ्यायच की हो. मी पण घाबरलो. तुमचं माझ्याकडे काय काम आहे? अहो यादी वाचा, यादी 100 लोकांची यादी आहे आणि पहिलं नाव हरिभक्ती पारायण हनुमंत महाराज फुले असं नाव आहे. पहिल्यांदा तुम्हाला उचलायचंय. आता जायचंय म्हणजे मला तरी बरं वाटेल का? मी म्हणलं का माझ्या मुलाचं मुलीचं लग्न राहिलंय अजून, असं येडेवणी करू नको. ते म्हणला तसला वशिला चालत नाही. हा, वशिला या शब्दाचा अर्थ आहे वयात आलेला असो अथवा नसो, शिकलेला असो अथवा नसो, ला म्हणजे लायकीचा असो अथवा नसो, मी तुम्हाला घेऊन जाणार. आता हे ऐकल्यानंतर म्हणलं बरं या, अतिथी देवो भव ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि मी वारकरी संप्रदायाचा पाईक असल्यामुळं प्रत्येक व्यक्तीला काहीतरी चहा पाणी दिल्याशिवाय मी जाऊ देत नाही. या कोचवरती बसा, चहा पाणी घेऊया आणि मग आपण जाऊया. यमाला वाटलं आतापर्यंत प्रत्येक व्यक्ती आपल्याला घाबरायची आणि हा माणूस मात्र आपला यथोचित मान सन्मान करतोय. मी घरामध्ये आवाज दिला, होय ग चहा ठेव चहा. आतूनच आवाज आला, कोण आले? मी म्हणलं यम आला, यम. मॅडम म्हणले यम आणि तुम्ही मारुतीच्या मंदिरात जावा, घरात काय तुमचं काम आहे? यम तुम्हाला बी गेले, मला पण गेले. मी म्हणलं तसं करू नकोस. आतमध्ये गेलं, मी सांगितलं आपण चहा पाणी देऊया. आणि मग चहा केल्यानंतर मी त्या चहामध्ये गुंगीची पावडर टाकली. गुंगीची पावडर टाकली, चहा नेऊन दिला. यमराजानं चहा ग्रहण केला. यमाला गुंगी आली आणि गुंगी आल्याबरोबर मला वाटलं आता यम चांगला झोपलाय. यादी बघितली, यादीमध्ये पहिलं नाव माझं होतं, ते नाव मी वरचं खुललं आणि सगळ्याच्या खाली नाव टाकलं. मरण तर येणार आहे, आजचं उद्या येणार आहे, पण मरण म्हणलं नंतर आलेलं जरा बरं, आपल्या मुलाबाळांचं व्यवस्थित आपल्याला पाहता येईल आणि मग जाता येईल. आणि मग यम थोड्या वेळानं शुद्धीत आला. शुद्धीत आल्यानंतर यम म्हणला, काय महाराज, तुमच्यासारखा स्वागत करणारा व्यक्ती या पृथ्वी तलावरती मी बघितलं नाही. मी तुमच्यावरती खूप खुश आहे. अहो खुश आहे म्हणलं की माझ्या जीवाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. आणि मी सांगायला लागलो, किती सांगू मी, किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद, आनंदी आनंद, किती सांगू मी.
का आनंद झाला माता माऊलीला? मला का आनंद झाला असेल? आपल्याला अजून पुढे काहीतरी दिवस आपल्याला जगण्याची संधी भेटली आणि मला वाटलं आता यम आपल्याला नेणारच नाही. यम म्हणला, मी तुझ्यावरती खुश आहे. आता यादीमध्ये पहिल्या नंबरचं नाव तुमचं होतं, आता वरून मी सुरुवात करत नाही, आता सुरुवात कुठून करतो? खालून. आणि नाव खाली कुणी लिहिलं होतं? मीच लिहिलं होतं. म्हणजे ज्या दिवशी आपला अंतकाळ ठरलेला आहे त्या दिवशी आपल्याला जावं लागतं. विठ्ठल.